सध्या सोशल मीडियावर एक क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. एक महिला असते जिचं नाव जेसिका असून ती एक ऑर्का ट्रेनर असते आणि जेसिका ही एका मरीन पार्कमध्ये ऑर्का सोबत एक शो करत असताना अचानकच ऑर्का तिला पाण्यात खेचते आणि तिच्यावर हल्ला करते आणि त्यानंतर ऑर्का स्वतः सुद्धा या नैराश्यातून आपला जीव सोडते, त्यातच जेसिकाचा मृत्यू होतो. असं दाखवणारे ही धक्कादायक क्लिप सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते आणि यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा येतात. पण नक्की या क्लिप मागचं सत्य काय आहे आणि हा व्हिडिओ नक्की कुठला आहे संपूर्ण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभांगी आणि आपण बघतायत दे दणका. तर ऑर्का हे किलर व्हेल आहेत जे त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी ओळखले जातात आणि सध्या सोशल मीडियावर जेसिका या ट्रेनरवर झालेल्या हल्ल्याबद्दल बऱ्याच प्रतिक्रिया ऐकायला मिळतात की जेसिका सारख्या आतापर्यंत अनेक घटना घडल्यात जिथे ऑर्काने जेसिका सारख्या प्रशिक्षकांवर हल्ला करून त्यांना मारले आणि अशा प्रकारचे व्हिडिओ सुद्धा आहेत. तर या व्हायरल व्हिडिओमुळे लोकांना चिंता वाटते. खरं तर या व्हायरल क्लिपमध्ये हल्ला झालेल्या महिलेची ओळख जेसिका रॅडक्लिफ या नावाने करण्यात आली होती आणि लोक तिच्याबद्दल आणि तिच्या जीव घेतल्याचा दावा करणाऱ्या संपूर्ण घटनेबद्दल माहिती मिळवण्यासाठी इंटरनेटवर शोध घेत आहेत. तर जेसिका रॅडक्लिफवर झालेल्या ऑर्का हल्ल्याच्या कथेने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खळबळ उडवून दिली आहे. असं म्हटलं आहे की जेसिका या सी वर्ल्ड शैलीतील प्रशिक्षक असून ऑर्का ही प्रेक्षकांसमोर स्टंट करत असताना ऑर्काने हल्ला करून तिला ठार मारलं. तर असे बोलले जाते की ऑर्कासाठी जेसिकाने लग्न सुद्धा केलं नव्हतं. तसेच जेसिका ही ऑर्काची पाच वर्षापासून काळजी घेत होती आणि तिला ट्रेन करत होती. पण खरं सांगायचं म्हणजे या व्हिडिओबद्दल आणि या हल्ल्याबद्दल ऑर्काने कोणावरही हल्ला केल्याची अधिकृत नोंद अजून तरी नाहीये. पण या व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय आहे? तर जेसिका रॅडक्लिफच्या ऑर्का हल्ल्याच्या व्हिडिओमध्ये कोणतंही तथ्य नाही आणि ते ए I generated आहे. व्यतिरिक्त जेसिका रॅडक्लिफ नावाची कोणतीही ट्रेनर नसल्याचं सांगितलं जात आहे. तर व्हायरल क्लिप फक्त हाताळलं गेलं आहे. क्लिप किंवा प्रतिमा तयार करण्यासाठी ए आय चा वापर केलाय. क्लिपसह व्हिडिओमध्ये जुने दृश्य, विश्वासार्ह कॅप्शन आणि प्रेक्षकांकडून कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे निर्माण केलेला आवाज वापरण्यात आला होता, ज्यामुळे लोकांना व्हिडिओ खरा असल्याचा विश्वास बसला आणि यामुळे ऑर्का हल्ल्याची कथा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात ट्रेंड झाली आणि जेसिका रॅडक्लिफ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगला आली, जिथे ही क्लिप फक्त क्लिकबेट होती आणि प्रेक्षकांना फसवण्यासाठी ती तयार करण्यात आली होती, जसं एका अहवालात म्हटलंय. तर आजच्या अत्यंत तंत्रज्ञानाच्या युगात ए आय हे एक साधन आहे जे लोकांना खोट्या गोष्टींवरही विश्वास ठेवण्यास भाग पाडू शकते, हे सिद्ध झालंय. आणि जेसिका रॅडक्लिफच्या अलीकडच्या व्हायरल क्लिप बाबतही असंच घडलंय. बरं, हे प्रकरण नेटिजन्समध्ये अधिक विश्वासार्ह होतं, कारण गेल्या काही वर्षात अशी काही प्रकरणे घडली आहेत जिथे ऑर्कासने प्रत्यक्षात प्रशिक्षकांवर हल्ला केला आणि त्यांना ठार मारलं. दोन हजार तेरा मधील ब्लॅकफिश हा माहितीपट तिलिकम या ऑर्काच्या जीवनाच्या खऱ्या कथेवर आधारित होता, जो ट्रेनर डॉन ब्रोंचूसह किमान तीन लोकांना मारण्यासाठी जबाबदार होता. दोन हजार नऊ मध्ये अशीच एक घटना घडली होती, जेव्हा कॅनरी बेटामधील लोरो पार्क येथे केटो नावाच्या ऑर्काने स्पॅनिश प्राणी प्रशिक्षक अलेक्सिस मार्टिनेजवर हल्ला केला होता आणि अशा घटना प्रत्यक्षात घडल्या, कारण जेसिका रॅडक्लिफचा अलीकडेच A I generated video social मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामुळे लोक कोणत्याही अधिकृत सूचना किंवा प्रामाणिक माहितीशिवाय त्यावर विश्वास ठेवू लागले होते. लक्षात घ्या की जेसिका रॅडक्लिफवर हल्ला करणाऱ्या ऑर्काची क्लिप खरी नसल्यास अहवालांनी पुष्टी केली आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.